पंतप्रधानपदासाठी गडकरींचं नाव हे नेहमी येतं, पण त्यासाठी त्यांनी स्वतः हालचाली करायला हव्यात, अशी अपेक्षा शिवसेना खासदार Sanjay Raut यांनी बोलून दाखवली. देशहितासाठी, लोकशाहीसाठी, संविधानासाठी जागरूक नेत्यानं भूमिका घ्यायला हवी, असं राऊत यांनी Zee 24 तासच्या मुलाखतीत सांगितलंय.
म्हणजे असं तुम्हाला वाटतं की भाजपमध्ये आता मेजॉरिटी नाही आहे, पक्षामध्ये नेतृत्व बदलाची चर्चा झाली असती, म्हणजे कुजबूज तर सुरू होती, ती समोर कधी आली नाही, पण भाजपमध्ये नेतृत्व बदल होऊ शकतो आणि अनेकदा जेव्हा जेव्हा अशी चर्चा होते तेव्हा गडकरींचं नाव तिथे प्रामुख्याने येतं.
बघा, गडकरींचं नाव प्रामुख्यानं येतं म्हणजे असं आहे की त्यांनी त्यासाठी स्वतःही काही हालचाली केल्या पाहिजेत. लोक स्वतः त्यांच्या वतीनं टाळ वाजवतात, हां, हे काहीतरी करतील, हे काहीतरी करतील, असं नाही होत. In the interest of nation, in the interest of democracy, in the interest of constitution, जागरूक नेत्यांना भूमिका घेतली पाहिजे ना. सत्ता आणि पदं इतकी वर्ष भोगल्यावरती आपण देशाचं काहीतरी देणं लागतो, लोकशाहीचं देणं लागतो. हे ज्यांचा जमीर जिवंत आहे अशा नेत्यांनी भूमिका घेणं गरजेचं. आम्ही घेतली ना, आम्ही तुरुंगात गेलो, आम्हालाही गुडघे टेकता आले असते, आमच्या कुटुंबालाही शरण जाता आलं असतं. आमच्यासारखे अनेक लोक आहेत, मी एकटा नाही. केजरीवाल गेले ना तुरुंगात, मनीष सिसोदिया तुरुंगात आहे, हेमंत सोरेन आहे तुरुंगात, आमच्या लोकांना त्रास होतो आहे, पण आम्ही मान आमची कापून त्यांच्या चरणाशी ठेवली नाही. या आता काय करणार तुम्ही? अजून करा, त्रास द्या. जर ही भूमिका आपण घेतली नसती तर देशाचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक क्रांतिकारांनी बलिदान केलंच नसतं देशासाठी. किंवा हा महाराष्ट्र मिळाला, मुंबई मिळाली, शिवसेनेच्या वेळेला सुद्धा आमचे असंख्य आमचे सहकारी हे पोलीस गोळीबारामध्ये मरण पावले. 1992च्या दंगलीमध्ये अनेकांना आमच्याकडे हौतात्म्य पत्करलं. आम्ही काय नुसतं किनाऱ्यावर राहायचं का मासे पकडत? ही नेत्यांची जबाबदारी आहे ना. नुसतं काय बघताय, योग्य वेळेची वाट कसली बघताय?